ब्युटिफुल सोल्स, गुड मॉर्निंग. तर ना जे नाशिकला राहतात ना, तर त्यांना डेफिनेटली माहिती असणार की हा कोणता एरिया आहे. तर ना हे मेन रोड आहे आणि इथे सर्व प्रकारच्या वस्तू, क्लोथ सर्व काही आरामात भेटून जातं आणि जास्त फिरावं नाही लागत. हां, म्हणजे फिरलं तर नक्कीच अजून खूप छान छान वस्तू पण भेटतात. तर हे बघा, इथे मी गेली होती आणि हे फक्त दीडशे रुपयाचे टॉप होते. क्वालिटी ठीकठाक होती. जर तुम्ही कॉलेज गोईंग गर्ल बॉय असेल ना, तर तुम्हाला इथे बजेटमध्ये ऑफकोर्स चांगले क्लोथ मिळून जातात. आणि असंही आपण एक टॉप किंवा एक ड्रेस कितीदाच यूज करतो नाही का. तर इथे ज्वेलरी वगैरे, बँगल्स सर्व काही भेटून जातं. नंतर मी इथून एक जीन्स पण परचेस केली आणि बाकी काहीच घेतलं नाही आणि घरी आलो. घरी आल्यानंतर मी एक रेसिपी शेअर करणार आहे. जे शेवग्याच्या शेंगा असतात ना, त्याची भाजी जी सांबारसारखी बनवते मी. ते पहिल्यांदा हळद आणि मीठ टाकून बॉईल करून घ्यायचं आणि हे बघा, हे असं त्याचे सालं काढून घ्यायचे. कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता घ्यायचा. त्यानंतर तेल तापल्यानंतर त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकायचा आणि त्याच्यानंतर मस्त छानपैकी ना आपला जो ओनियन आहे ना तो फ्राय करून घ्यायचा. फ्राय करताना जास्त जाळायचा नाही आणि कच्चा पण ठेवायचा नाही. एकदम छान जसं पोह्यांना बनवतो ना आपण तसंच कांदा ठेवायचा आणि कांदा परत परता परतताना त्यामध्ये हिंग टाकायचा. हिंग टाकल्यानंतर टेस्ट खूप छान येते फोडणीमध्ये आणि त्यानंतर टोमॅटो टाकून द्यायचा आणि व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये ना आपल्यांना ना थोडासा कढीपत्ता, आलं, थोडेसे जिरे आणि खोबरं याची पेस्ट करून घ्यायची आहे आणि ती खूप जास्त छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा अशी रेसिपी. आणि ती ग्राइंड करून घ्यायची आणि त्यानंतर ग्राइंड केल्यानंतर आहे ना आपलं जे आमसूल असतं ना ते फोडणीमध्ये टाकायचं. एक घेऊ शकता तुम्ही किंवा दोन पण घेऊ शकता. एक आमसूल त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आणि त्यानंतर सर्वात पहिले आपल्यांना फोडणीमध्ये काय करायचं आहे, आपलं जे बेसन पीठ असतं ना ते टाकायचं आणि ते टाकताना जास्त टाकायचं, तीन किंवा चार चमचे तुम्ही टाकू शकता. त्याने घट्ट पण भाजी होते आणि आपल्याला मेन म्हणजे शेंगदाण्याचं कूट अजिबात यूज करायचा नाही आहे. ते टाकल्यानंतर चांगलं परतून घ्यायचं आणि परतल्यानंतर त्याच्यामध्ये हळद, लाल मिरची टाकायची आणि त्यानंतर एक किंवा दोन चमचे, मी दोन चमचे सांबार मसाला ॲड केलेला आहे, तुम्ही टाकू शकता, त्यामुळे पण खूप छान टेस्ट येते. आणि हे व्यवस्थित सर्व फ्राय करून घ्यायचं आहे आणि फोडणी जळायला अजिबात पाहिजे नाही. जेव्हा तुम्ही टाकता त्यानंतर एक दोन सेकंदात हलवल्या हलवल्यानंतर लगेच तुम्ही भाजी त्याच्यामध्ये टाकून द्या. ना ही शेवग्याची जी भाजी आहे ना ही आपण मसाल्यात पण करू शकतो, खूप छान लागते. आणि ही अशी मी थोडीशी डिफरंट करते because ही पण खूप टेस्टी लागते. त्यानंतर छान उकळी येऊन द्यायची आणि तुम्ही ही ग्रेव्हीची पण बनवू शकता. फक्त पाणी टाकताना जेव्हा तुम्ही शेंगा बॉईल करता त्यात पा कमी पाणी टाकायचं. त्यानंतर हे बघा आपली भाजी तयार आहे.